चला, आता मला 1 किलोचा केकचा ऑर्डर आला होता, कसंही बनवला, कारण आता बरं नसल्यामुळं थोडंसं झोपत उठत बनवला. हाच भंतेजीच्या विहारातला, भंतेजींचा वाढदिवस आहे आज, विहारातला आहे हा केक. 1 किलोचा बनवला आहे. 4:30 वाजले आहेत, ते 5, 5:30ला घ्यायला येणार आहे, कारण तिथे प्रोग्राम आहे आज विहारामध्ये. थोड्या वेळात घ्यायला येणार आहे. आज मी खूप अभ्यास केला म्हणा रू. आज आमच्या रोहीनं खूप होमवर्क केलं. किती वेळची होमवर्क करत आहे, है ना मॅडम? हां, म्हणा, hello friends, welcome to my channel.
Sunita Wankhede
तुमचे स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीक राहा. आता खूप पावसाचा मोसम आलेला आहे. खूप पाऊस यायचे चान्सेस आहे.
आता फुल ऊपर चली जाई.
<laughs> फूल ऊपर चले गए. फूल कोणते ऊपर चले गए?
वैसे.
हा, फूल फूल आमच्या इथल्या झाडाचे फूल, शोच्या झाडाचे.
हाँ.
हो, आता पानानं गळून जाते. तू तोडते ना त्यांना? हा.
हाँ.
हा. खूपच पावसाचा मोसम आलेला आहे.
हा बाई.
केक पण न्यायचा आहे.
हा.
केक न्यायला यायचे आहेत अजून.
वाटाते.